खूप झालं आता, परत यावं वाटतंय. खूप वेळ वाया घालवला, आता परत एकदा जुना ओमकेश जगावंसं वाटतंय. सगळ्यांसोबत बसायचं आहे, हसायचं आहे, खिदळायचं आहे. ही शांतता भंग करायची आहे आणि त्या शांततेतून उठून बाहेर पडायचं आहे. सगळं पुन्हा एकदा सुरू करायचं आहे, ज्याचा शेवट केला होता. मला पुन्हा एकदा जिवंत व्हायचं आहे, जो आधी भस्म झाला आहे. हिंमत परत आणावी लागेल, स्वप्न पुन्हा पाहावी लागतील, परत हट्टी बनावं लागेल, नवीन निर्णय घ्यावे लागतील. दुःखात राहून काहीच नाही होणार, कोपऱ्यात बसून काहीच नाही होणार. मैदानात यावं लागेल, पळावं लागेल. असं घाबरून बसून काहीच नाही होणार. जे घडून गेलं ते विसरून नवीन सुरुवात तर करावी लागेलच. खुश राहणं शिकायचं आहे. असं अजून किती काळ तोच त्रास भोगत राहणार? विसरायचं आहे सगळं. जे घडून गेलं तो इतिहास होता. भविष्य सुंदर करायचं आहे फक्त. जे घडून गेलं ते ठीकठाक होतं असं समजायचं. स्वतःशी नफरत करून काय मिळणार आहे? उठ, नाहीतर न खेळताही हरून जाशील. पंचविशीत चाळीशीतल्या माणसागत का वागत आहेस? तुला तर या वयात काम करून थकायला हवं, मग न काम करता कसला तुला थकवा येत आहे? स्वतःच्याच आयुष्यावरून तुझं मन उडालं आहे का? तो तुझा जिगरी यार कुठेतरी हरवला आहे का? तुला स्वतःला परत आणायला तुला स्वतःशीच लढावं लागणार आहे. तुझं लहानपणाचं रूप तुझ्याकडे खूप आशेने पाहत आहे. तुझ्यासाठी नाही तरी त्याच्यासाठी तरी तुला हे सगळं करावं लागणार आहे. आता परत ती अंधारी रात्र तुला घाबरवणार नाही, तो धोधो पडणारा पाऊस तुला थांबवणार नाही आणि ते तळपतं ऊन तुला काळं पाडणार नाही. लक्षात ठेव, अजून एक नवीन सुंदर पहाट येईल. तुझ्यापुढे खूप आयुष्य पडलेलं आहे. अजून खूप काय काय बघायचं आहे तुला. तुझ्या स्टोऱ्या या जगाला सांगायच्या आहेत. तुझे फेल्युअर्स, तुझे चढ उतार आयुष्याचे, ते सगळं काही जगाला सांगायचं आहे. मग चल, काहीतरी करूया, काहीतरी करून या जगाला दाखवूया. आणि हां, यावेळी आपण गेल्या वेळीसारखं हार मानायची नाही.